मला या भागातल्या सर्व मतदाराचा मला अभिमान आहे की या भागातला सर्व मतदार हा एका शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि या भागातल्या काही नेत्यांनी जरी त्यांच्या बाजूने बोलत असतील तर त्यांना देखील योग्य मार्गावरती या असं सांगून त्या भागातल्या लोकांना योग्य पद्धतीनं आपल्याला रस्ता चुकला आहे आणि ही लोकं पवारसाहेबाच्या पाठीशी आहेत पवार पवारसाहेबाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करणार आहेत हा विश्वास आज सामान्य माणसापर्यंत पोचला आहे आणि तो आवाज म्हणून कालच्या सभेत तो बोलला आहे बाईक रॅली असेल प्रचारसभा असेल गावभेट असेल कॉर्नर बैठक असेल मोठ्या प्रमाणात सगळी गर्दी आपल्या मागे होते मी आपल्याला बोलल्याप्रमाणे ही सगळी गर्दी ही देशाचे नेते शरदचंद्र पवारसाहेबांमुळे आहे पवारसाहेबाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसामुळे आहे या भागामध्ये पवार साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि मी त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून आज या निवडणुकीत मला संधी मिळाली आणि मला देखील मी शेतकऱ्याचा पोरगा आहे त्यामुळं रात्रीचा दिवस करून मला दिवसातले वीस ते बावीस तास त्या ठिकाणी मी प्रचार करतो आहे त्यामुळं त्या वीस ते बावीस तासामध्ये प्रचार आला त्या ठिकाणी तरी देखील मला वेळ पुरत नाही आणि सातत्यानं लोकांमध्ये असल्यामुळं आणि मी निवडणुकीपुरताच आज लोकात नाही तर मी गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी लोकांमध्ये राहतोय मिसळतो आहे बोलतोय हसतो आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून या उमेद या निवडणुकीत मला जो प्रचंड असा प्रतिसाद मिळतो आहे त्याचं हे गळमग आहे राष्ट्रवादीच्या माझी माझी आमचे नेते गणेशदादा पाटील साहेब यांची चर्चा झाली आहे मी त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्याशी चर्चा होऊन मला खात्री आहे की ते शरदचंद्र पवारसाहेबांच्या बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी पवार पवारसाहेबांच्या उमेदवाराला निवडून देतील महायुतीचे सगळे जे नेते मंडळी आहेत ते तुचारीला सगळीकडनं घेरायला लागले असं वाटतंय त्याबद्दल नाही आपण या मतदारसंघाचं जर बघितलं तर महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी राज्यामध्ये निवडणूक असताना या मतदार माडा मतदारसंघात मात्र महाविकास आघाडीचा मी उमेदवार आणि महायुतीचे मात्र दोन उमेदवार एक डमी उमेदवार आणि एक पुरस्कृत उमेदवार असं आपल्याला चित्र बघायला मिळतंय या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं मी लढत असताना <ज़ीणादा> त्यांना तिकीट मिळालं नाही आणि मग मराठा समाजाचा जारांगे पाटील साहेबावरती बोलल्यामुळं आणि भाजपावरती मराठा समाजाचा रोष असल्यामुळं मराठा समाज मतदान करणार नाही या भीतीपोटी त्यांनी त्या ठिकाणी महायुतीकडनं उमेदवारी न घेता भाजपाचा त्यात येईल म्हणून त्यांनी या निवडणुकीत अपक्ष उभारण्याचं ठरवलं आणि त्यांनीच त्या ठिकाणी महायुतीला उमेदवार दिला आणि तिरंगी करण्याचा प्रयत्न केला परंतु कित्येक ठिकाणी गेल्यानंतर गेले, गेले पंचवीस वर्ष त्यांनी ज्या पक्षावरून निवडणूक लढली त्या ठिकाणी गेल्यानंतर समोरच्या प्रचारात बोलल्यावर बबनदादा साहेबांचंच ही चिन्ह असल्यामुळं त्या चिन्हाचंच आज प्रचार होतो आहे आणि मग त्या निवडणुकीत शिंदे कुटुंबालाच तो माहितीच्या उमेदवाराचा फटका बसतो आहे असं त्यांना जाणवल्यामुळं माहितीच्या प्र उमेदवाराचा प्रचार उमे� हळूहळू थंड करत बंद करतील आणि हा माहितीचा उमेदवाराचा पाठिंबा देखील कदाचित अपक्ष उमेदवाराला मिळेल असं काहीतरी चर्चा देखील आमच्या कानावर येते आणि खूप काही त्या ठिकाणी आपण बघितलं आहे या राज्यामध्ये सरकार येताना पन्नास खोके म्हणून आपण ऐकलं आहे तसं ह्या तालुक्यामध्ये मतदारसंघात देखील आता खोख्यांचं सरकार येण्याची शक्यता आहे आणि महायुतीकडं खूप मोठा त्या ठिकाणी वेगवेगळ्या शक्ती आहेत त्यामुळे या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवार रणजित शिंदेंना पाठिंबा दिला तर नवल असेल असं काही वाटत नाही अपक्ष उमेदवाराला ना मत म्हणजे भाजपला मत असं देखील चर्चा चालू आहे हो अपक्ष उमेदवाराला मत म्हणजे भाजपलाच मत ही जनसामान्यांमध्ये भावना तयार झाली आहे आणि शिवाजी सावंत सरांनी स्पष्ट सांगितलं की महायुतीला आमदार देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही शिंदेंच्या पाठीमागं अपक्ष उमेदवार जे आहे आज आपण ऐकलं असेल करमाळ्यामध्ये शिंदे शिंदेसाहेब बोलले देखील की त्या ठिकाणी संजय मामाला मी मंत्री करतो याचा अर्थ काय त्यांचं ऑलरेडी माहितीमध्ये साठं लोटं झालंय ते भाजपाच्या संपर्कात आहेत आणि भाजपाचेच ते उमेदवार आहेत त्यामुळेच त्यांनी अजितदादा पवारसाहेबांना सोडले बबनदादांची लायकी नसल्यामुळं त्यांना मंत्रिपद मिळणार असं काही दिवसापूर्वी दरेश दादांनी म्हटलं होतं त्याला परती उत्तर बबनदानी दिलेलं आहे तेवीस तारखेला दिसेल की कोण किती लायकीचं आहे काय सांगू शकता नाही काय आहे की दादासाहेब माझ्यापेक्षा खूप मोठे वयान असल्यामुळं आणि ते ज्येष्ठ असल्यामुळं मी त्यांच्यावरती बोलण्या एवढं माझी पात्रता नाही आणि मी बोलणारी नाही तीस वर्ष केलेली विकास कामे आणि फोन पे या सगळ्यांचा हिशोब तुम्ही मागताय पण समोरची पे याबाबत काय सांग माझा मगाशी बोलताना पण मी सांगितलं की निवडणूक म्हणजे परीक्षा आहे निवडणुकीमध्ये वीस तारखेला आमचा पेपर लिहिला जाणार आहे पेपर सोडवायचा आहे आणि तेवीस तारखेला आमचा निकाल लागणार आहे आता तुम्ही बघत असाल तर मी प्रामाणिकपणे रात्रीचा दिवस ज्या चोवीस तासातले वीस तास बावीस तास अभ्यास करतो आहे करकमच्या पाण्याचं काय करायचं उपसा सिंचनला कसं आधीचं पाणी आणायचं दहा मीटरचे बंधारे करायचे या ठिकाणी केळी संशोधन केंद्र करायचं असेल ड्रायफ्रूट असेल म माड्यातल्या सुखसुविधा करायचे असतील मागे माड्यातली बाग करायची असेल खैराव पाणी उपसा सिंचन असेल पडसाळी गावाचा विषय असेल असे असं असंख्य विषय त्या ठिकाणी मी बोलतो आहे म्हणजे मी माझा पेपर सोडवतो आहे आणि समोरून मात्र उमेदवार तोंडात लॉलीपॉप पकडून बसला आहे आणि त्यांचे वडील दादासाहेब त्या ठिकाणी पेपर सोडवताना दिसत आहेत या या उमेदवारीची आपल्याला नक्की गोष्ट काय आहे ती कळेल